राष्ट्रवादीकडून चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी आंदोलन. जळगाव जामोद तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत व संपूर्ण सातबारा कोरा करण्याचे वचन शासनाने पाळले नसल्याने शासनाच्या विरोधात चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी आंदोलन जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात दिनांक 21 ऑक्टोबर 2025 दिवाळीच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज चौक तहसील कार्यालयासमोर जळगाव जामोद येथे करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन तथा शासनाच्या विरोधात घोषणा देऊन आंदोलन केले. कधी नव्हे तो धो धो पाऊस यावर्षी झाला. सातत्याने पडणाऱ्या मुसळधार पावसाने अख्खा महाराष्ट्र हादरून गेला. बळीराजाच्या हात तोंडाशी आलेला घास त्याच्या देखत हिरावून गेला. सगळं होत्याचं नव्हतं झालं. शेतातील कापणीला आलेलं उपकीटक वाहून नाही गेलं तर गुरेढोरे, गोठे, शेती साहित्य, शेतातील विहिरी, शेतातील सुपीक माती हे सर्व आलेला पुरात उद्ध्वस्त करून घेतो. या आलेल्या संकटातून बळीराजाला मायबाप शासनाने उभारी देणे गरजेचे होतं. आमच्या पक्षाकडून देखील केंद्रातील व राज्यातील शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, खरडून गेलेल्या जमिनी व वाहून गेलेले शेती साहित्य, गुरेढोरे यांचा पंचनामा करून त्यांना वेगळी मदत द्यावी. सत्तेत येताना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आम्ही सत्तेत येताच शेतकऱ्याचा सातबारा संपूर्ण कोरा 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 करू हे आश्वासन दिले होते. ते त्यांनी तत्काळ पूर्ण करावे. हेक्टरी 18,500 रू अनुदान जाहीर केलेलं असताना एकरी फक्त 2,000 रू वाटप चालू झालेलं आहे. फडणवीसांनी ही शेतकऱ्याची थट्टा त्वरित थांबवावी व जाहीर केल्याप्रमाणे मदत सरसकट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी इत्यादी मागण्या शासनाने तात्काळ मंजूर कराव्यात म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात विविध स्तरावर लढे उभारले. महायुती शासन देखील या रास्त मागण्या तात्काळ मंजूर करून शेतकऱ्यांना या संकटातून उभारी देण्यासाठी हातभार लावेल असं सर्वांनाच वाटत होतं. परंतु शासनाने ओला दुष्काळाच्या नावाने थातुरमातुर पॅकेज घोषित करून शेतकऱ्याला वाटाण्याच्या अक्षता देण्याचं काम केलं. शिवाय शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करण्यासाठी योग्य वेळेची वाट बघत आहे. राज्यातील संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. बँकेचे कर्ज, उसनवारी, मुलांचे शिक्षण, घरचा खर्च व खरडून गेलेली शेती कशी परत सुपीक करावी आणि रब्बी पिकाची पेरणी कशी करावी या विवंचनेत आहे. आज राज्यात दररोज 8 शेतकरी आत्महत्या करीत असताना दुसरीकडे मात्र सरकार अनाठाई तिजोरी खर्च करीत आहे. शक्ती महामार्गाच्या सारखे अनावश्यक प्रकल्प आणून त्यातून मलिदा लाटीत आहे. हे असं झालं, सरकार तुपाशी, जनता मात्र उपाशी. शेतकऱ्यांना कुठेही मार्ग दिसत नाही. संपूर्ण काळोख त्यांच्यापुढे पसरला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी ही शासनाच्या लबाड धोरणामुळे काळी दिवाळी झाली आहे. महायुतीने केली आशा अपेक्षांची होळी, बळीराजाच्या वाट्याला आणली काळी दिवाळी.
आम्ही आज महायुती शासनाचा बळीराजापती असलेल्या लबाड धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या समावेत चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी करतो आहोत व शासनाचा तीव्र निषेध करीत आहोत. शासनाने सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे व संपूर्ण सातबारा कोरा करण्याची तात्काळ घोषणा करावी. 2024चा खरीप पीक विमा तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावा, अन्यथा आम्हाला शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी तीव्र लढे उभे करावे लागतील व याची सर्वात जबाबदारी ही शासनाची असेल. याप्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील, विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुकाध्यक्ष प्रमोद सपकाळ, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष MD Sabir, शहराध्यक्ष इरफान यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या वेळेला राज्यामध्ये जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर, शेतमजुरावर, ते प्रचंड मोठं आहे. कधी भरून न येणारं नुकसान लोकांचं झालेलं आहे, शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि कल्याणकारी राज्य म्हणून फडणवीस साहेबांनी जेव्हा मदत जाहीर केली तेव्हा जाहीर केलं त्यांनी 18,000 रुपये हेक्टरी आणि 8,000 रुपये प्रति एकरी आम्ही मदत देऊ असं त्यांनी जाहीर केलं होतं. म्हणजे त्यावेळेला जी मदत जाहीर केली, आज जे खात्यात जमा झालेले पैसे आहेत ते फक्त 2,000 रुपये एकरी जमा झालेले आहेत. म्हणजे एका गुंठ्याला 50 रुपये, एकरी 20,000 रुपये हा किमान लागवडीचा खर्च असताना 500 रुपये गुंठा हा लागवडीचा खर्च येतो आणि 50 रुपये गुंठ्यानं आम्हाला मदत देऊन राहिलेले आहेत. या सरकारचा करावा तेवढा निषेध कमी होणार आहे. हे अतिशय अंबानी आणि अडाणीला, व्यापाऱ्यांना, मोठ्या उद्योगपतींना त्यांना पोचणारं सरकार आहे. त्यांना 1 रुपये मध्ये एकरामध्ये जमीन देणार सरकार, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार, याचा निषेध करण्यासाठी आज आमचे बांधव त्या ठिकाणी दिवाळी साजरी करू शकत नाही आहेत. तर आम्ही देखील आमच्या पण तोंडात कोडा गोड घास जाणार नाही. तर आज जळगाव जामोद तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही देखील गोडधोड न खाता या ठिकाणी ठेचा भाकरचं आंदोलन या ठिकाणी करतोय. आणि हे करून या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही शेतकऱ्याच्या जास्त अंत पाहू नका. हा तरुण शेतकरी भविष्यात जर उद्रेक आला, बाहेर आला, रस्त्यावर आला, तुम्हाला पडता भुई सोड थोडी राहणार आहे. जे नेपाळमध्ये घडलं, इतर देशामध्ये घडलं, ते भारतात घडलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या. अन्यथा तुमच्यामुळे इतक्या वर्षाची जी या देशाची जी घडी तयार झालेली आहे ती विस्कटायला वेळ लागणार नाही. म्हणून तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, बाबासाहेबाच्या संविधानाला मानणारे जर तुम्ही असाल या ठिकाणी कल्याणकारी राज्य म्हणून तुम्ही शेतकऱ्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. खोट्या गोष्टी करू नका, केल्यास त्याचा परिणाम तुम्हाला भोगून दिल्याशिवाय राहणार नाही.